माहित आहे? गहिनीनाथांचा जन्म मातीच्या पुतळ्यापासून झालाय. मातीची मूर्ती म्हणजे बनवत होते गुरु गोरक्षनाथ बाबा. ज्यावेळेस गुरु गोरक्षनाथ बाबा आणि मच्छिंद्रनाथ बाबा बद्रिका आश्रमामधून दरमजल करत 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 इकडे येत होते, चाललेले होते, बरोबर? चालता चालता ते कनकगिरी गावामध्ये येतात. तिथे काही काळ वास्तव्य करतात त्या गावामध्ये. गुरु गोरक्षनाथ छोटे असतात, पण त्यांना काही बाबांनी, मच्छिंद्रनाथ बाबांनी अभ्यास दिलेला असतो. ऐका, त्यांना काही अभ्यास दिलेला असतो. जसं आपल्याला अभ्यास दिल्यावर आपल्याला शिक्षक सांगतात का हा अभ्यास तुम्ही पूर्ण करा, गृहपाठ म्हणतात त्याला, बरोबर? उद्या मला सांगायचं. त्या प्रकारे त्यांना विद्याभ्यास दिला विद्याभ्यास दिलेला असतो गोरक्षनाथांना. छोटे असतात ते छोटेच. मग आता गुरूंनी सांगितलंय आणि गोरक्षासारखा शिष्य होणे नाही, असं जे गुरु सांगतील ती पूर्व दिशा. आणि आपण एक लक्षात ठेवायचंय, आपण आपल्या जीवनात काय करतो, ह्या गुरुकडे मिळत तो गुरु तो गुरु, पण गुरु हा एकच असावा माणसाला, कारण की जो योग्य दिशा दाखवतो तोच गुरु. तर ज्या प्रकारे गोरक्षनाथ बाबा आणि मच्छिंद्रनाथ बाबा कनकगिरी गावामध्ये येतात, तिथे ते काही दिवस थांबतात आणि ज्या मच्छिंद्रनाथांना काहीतरी कामकाज निमित्त ते बाहेर जातात आणि त्या गावामध्ये असल्यामुळे त्या गावातले लहान लहान मुलं गोरक्षनाथांची मित्र कंपनी बांधतात मित्रांप्रमाणेच. तर मग यांना अभ्यास दिलेला असतो, ते एका झाडाखाली बसलेले असतात आणि त्यांचा अभ्यास करत असतात. संजीवनी पाठ दिलेला असतो त्या दिवशी त्यांना, म्हणजे दिलेला असतात तर तू एवढं कर, म्हणजे त्यांचं चालू असतं ते संजीवनी पाठात. आणि ते मुलं खेळत खेळत गुरु गोरक्षनाथ बाबांकडे येतात आणि त्यांच्या हातात ते मातीचा गोळा असतो. ते म्हणतात की आम्हाला बैलगाडी बनवून दे. तर मग ते म्हणतात का बाबा रे मला काय बैलगाडी बनवता येत नाही, तुम्ही तुमचं तुमचं बनवा, काय करायचं ते करा, मी माझा माझा अभ्यास करतोय, मला माझ्या बाबांनी सांगितलेलं आहे ते मी काम करतोय, तुम्ही जा तिकडे खेळा तुमचं तुमचं. हे परत त्यांच्या त्यांच्या ह्याच्यात गुंतून जातात. ठीक आहे, मग ते मुलं जातात सवंगडी, ते गाडी बनवतात मस्तपैकी, परत येतात एक मातीचा गोळा घेऊन आणि म्हणतात बाबा रे आता तू आम्हाला गाडी बनवून दिली नाही तर तू आता आम्हाला एक मातीचा पुतळा तरी बनवून दे, मातीचा एक त्याला गाडीवान बनवून दे म्हणतो, नाही का. म्हटलं ठीक आहे चालतंय, चला तुम्हाला गाडी बनवून दिली तर मी तुम्हाला आता मातीचा एक गाडीवान बनवून देतो. मग ते त्याला गाडीवान बनवता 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 तसा मातीच्या पुतळ्याला आकार देत चालतो. मा जसं लहान बाळ असतं त्या प्रकारे त्याला म्हणजे मुखवटा, हात काढणे, त्याला नाक, हे त्यावेळेस त्यांच्या गुरूंनी सांगितलेलं असतं, मच्छिंद्रनाथ बाबांनी काय सांगितलेलं असतं का तू पाठ करत राहा, आणि ते डोक्यामध्ये त्यांच्या तेच चालू असतं, पुतळा बनवत असतात आणि पाठ तो चालू असतो संजीवनी मंत्राचा. त्यावेळेस ज्यावेळेस हा योगायोग म्हणजे हा पूर्वीच लिखित होता, नवनारायण ज्यावेळेस मिटिंगला गेले होते, म्हणजे त्यांची सभा भरलेली होती, अं, आपल्या द्वारकाधीशांनी त्यांना बोलावलं होतं, गुरु दत्तात्रयांना, महादेवांना, ब्रह्मदेवांना वगैरे तिकडे बोलावलेलं होतं द्वारकेला. हे सर्व आले होते. त्यावेळेस हे विधिलिखित होतं का, ज्यावेळेस गुरु गोरक्षनाथ बाबा जन्म घेतील त्यावेळेस ते असा पुतळा करतील तयार. त्यावेळेस करभंज नारायण, नवनारायणांपैकी करभंज नारायणाने त्यामध्ये अवतार घ्यायचा होता आणि तो योग योग्य वेळ ती साधायची होती. त्या प्रकारे हा पुतळा दिला गेला त्यांना बनवलेला. मग ते नाक तोंड हे तो पाठगोखीचे असतात संजीवनी मंत्राचा. ज्यावेळेस पाठगोखी त्यावेळेस त्याला ते चेहरा येतो, सुंदर असे सुरेख असे डोळे, ते भुवया, नाक, होट असं त्याला यायला लागतं त्या पुतळ्याला. आणि तो पुतळा पूर्ण झाल्यावर जिवंत होतो आणि रडायला लागतो. बाळच ते ते रडायला लागतं. मग ते जो ते मुलं असतात ते घाबरतात, गोरक्षाने भूत आणलं, गोरक्षाने भूत आणलं, गावात पळत जातात. गोरक्ष पण बघतो, तो पण लहानच. मग गोरक्ष नातं बघतात, अरे पोरं पळाले, ते पण सोडत तो पळून जातो. ते पण गावामध्ये पळून जातात आणि एका घरामध्ये जाऊन लढून बसतात. का ते भूत आता आपल्याला सर्वांना खाईल, ते सर्व तिकडे सोडून पळून जातात. तर हे मुलं पळत पळत असतात, गावात गागाट होतो का असं असं झालं त्या कनकगिरी गावामध्ये. मग तिकडून मच्छिंद्रनाथ परत येतात असतात त्यांनी. तर हे मुलं का ओरडत चालले, गावात का आवाज कसला येतोय गोंगाट? तर ते मुलं म्हणतात का गोरक्षांनी असं असं केलंय आणि तिथं भूत आलंय आणि ते आता आपल्याला खाऊन घेईल. मग ते मग गोरक्षनाथ माया मच्छिंद्रनाथ बाबा म्हणतात का भूत आलंय असं तसं झालं काय? तर मग ते त्यांना सांगतात त्या गोरक्षनाथ पुतळा करत होते, असं असं झालं, चला मला दाखवा. मग ते म्हणतात तुम्ही पण नका जाऊ, ते तुम्हाला पण खाऊन टाकेल, ते आता मोठं मोठं होत असेल, बरोबर. मग ते म्हणतात काय नाही होणार, चला मला दाखवा, म्हणजे मी योगी आहे, मी त्या भूताचा सपाटा करून टाकेल, देईल धपाटा करेल तुझा सपाटा. त्याप्रमाणे ते घेऊन जातात. मग त्यांना लांबूनच दाखवतात, ते बघा तिथे ते रडू राहिले. मग ते जातात. मग त्यांना तिथे गेल्यावर त्यांना लगेच कळतं का हा अवतार करभंजन नारायणाचा अवतार आहे आणि तो गहिनीनाथांचा अवतार होणार होता, हा तो झालेला आहे. मग ते त्या बाळाला उचलतात आणि पहिल्यांदी गोरक्षाला शोधतात, कुठे गोरक्ष, कुठे लपलाय. पण तिथे कुठे गोरक्ष बाबा दिसती नाही. मग ते गावात येतात पाहत पाहत, लोक पण विचार पडतात का हे पोरं आधीच गागाट झालेला असतो, भूतालय भूतालय, आणि मुलं हे करू राहिले. गावातले लोक मच्छिनाथ काय केलं तुम्ही वा असं का मुलं एवढे ओरडू राहिले, भूत आलं भूत आलं. मग ते म्हणतात आधी मला माझ्या गोरक्षाला शोधू द्या कुठे. मग शोधता शोधता मग एका घरामध्ये लपलेला असतो का, मग तिथे जातात, म्हणतात ये बाळ बाहेर ये. गोरक्षाला म्हणतात बाळा तू बाहेर ये. मग तो म्हणतो नाही नाही ते भूत कशाला आणलं तुम्ही, मी कसं काय बाहेर येऊ, ते खाईल आपल्याला. अरे बाबा नाही. मग ते मधूनच समजून सांगतात, अरे जसा तुझा अवतार गोरक्षामधून झालाय, म्हणजे गौऱ्यांमधून झालेला आहे, उकरड्यामधनं झालेला आहे, त्या प्रकारेच हा अवतार झालेला आहे. हा पण एक तुझ्यासारखाच अवतार आहे, करभंजन नारायणाचा हा गहन म्हणजे गहिनीनाथांचा अवतार आहे. मग त्यांना नाव देतात गहिनीनाथांचा अवतार वगैरे, म्हणजे गहिनीनाथ नाव देतात. अशा प्रकारे गहिनीनाथांची अवतार कथा आहे. आणि प्लस नंतर मग ते पूर्ण परत ते काही सांभाळू शकत नसतात त्यांना. ते लोक म्हणतात आता हे तुम्ही या बाळाचं काय करणार? मग ते सांगतात का जसा माझा गोरक्ष तसाच हा पण माझा गहिनी आहे, आता मी याला घेऊन जाणार, बरोबर. मग लोक समजून सांगतात का तुम्ही वैराग्य आहे, तुम्हाला सांभाळता येणार नाही, तुमचे तप सामर्थ्य आहे, तुमची यात्रा असतात, हे लहान बाळ तुम्ही कसं काय सांभाळणार, सोबत कसं काय ठेवणार? तर मग ते म्हणतात का त्यांच्या पण मग मनावर हे होतं का हा बरोबर आहेत नाही का, लहान बाळ आहे. मग त्या गावात मधु नावाचा एक व्यक्ती असतो, गरीब ब्राह्मण असतो. मग त्यांची पत्नी असते गंगूबाई. मग त्यांच्या दोघांच्या त्यांना मुलबाळ नसतं. गावातील लोक सांगतात का हे त्यांचा सांभाळ करू शकतात, व्यवस्थित पालनपोषण करतील. मग ते त्यांच्याकडे सोपवतात. नंतर ते त्यांना सांगतात का बारा वर्षांनी गोरक्षनाथ परत येतील आणि गहिनीनाथांना नाथपंथाची दीक्षा देतील, या प्रकारे त्यांना सांगतात. मग ज्यावेळेस ते मच्छिंद्रनाथ बाबा असे म्हणतात त्यावेळेस ती आई काय म्हणते का तुम्ही बारा वर्षांनी परत येणार आणि यांना परत घेऊन जाणार, मग मी याला सांभाळून करू तरी काय, कारण की माझ्या पोटचं जर लेकरू आहे ते माझ्यापासून जर परत जाणार असेल तर मला नकोय. मग ते पण मच्छिंद्रनाथ बाबांच्या ध्यानात येतं का बरोबर आहे. मग तिला सांगतात असं काही होणार नाही, मी तुला शब्द देतो, बाबा येतील गुरु गोरक्षनाथ बाबा बारा वर्षाने त्यांना नाथपंथाची दीक्षा देतील आणि परत मार्गस्थ होतील, हा बाळ तुझ्या जवळच राहील. अशा प्रकारे काही नाथांची कथा आहेत, बाबांचं जन्मकथा आहेत. अशा प्रकारे आपण ते ऐकलीत. आदेश अलख निरंजन आदेश, ओम नमो आदेश, अलख निरंजन. चला.